नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनलवर, जिथे आपण इतिहास, चित्रपट आणि वादग्रस्त कथांवर एकत्र चर्चा करतो. आज आपण पाहणार आहोत द ताज स्टोरीचा ट्रेलर आणि त्यामागील ऐतिहासिक वादग्रस्त मुद्दा. ताजमहल मंदिर आहे की मकबरा? हे चित्रपट फक्त मनोरंजन नाही, तर इतिहासाच्या काही खोट्या दाव्यांवरून वाद निर्माण करतो. ट्रेलरमध्ये आपण पाहतो, Paresh Rawal साकारणारे विष्णुदास ताजमहलचे रहस्य उलगडण्याचा दावा करतो. तो डीएनए टेस्ट करण्याची मागणीही करतो, कारण काही लोकांचा असा विश्वास आहे की ताजमहल मुळात हिंदू मंदिर होते. पी एन ओक एकोणीसशे पासष्टमध्ये या टेम्पल थिअरीची सुरुवात करतो. त्याने ताजमहलला तेजो महालय म्हणले, फोर्थ टू ट्वेल्थ सेंचुरीचे हिंदू पॅलेस किंवा मंदिर म्हणून. ओकच्या मते शहाजहानने फक्त जुने महाल रूपांतरित केले. इतिहासाच्या प्रत्यक्ष पुराव्यांऐवजी ओकने फक्त कल्पना मांडली. पर्शियन स्रोत पदशहानामा स्पष्ट करतो की शहाजहानने जमीन विकत घेतली आणि ताजमहल हा एकदम नवीन माळा बांधला, काहीही जुने महल वापरलेले नाही. राजा मानसिंगच्या सिक्स्टीन सेंचुरीच्या मंजिलवरून ओकने फोर्थ सेंचुरी पॅलेसची कल्पना केली, पण पुरावा कमी. ट्रेलरमध्ये आपल्याला कोर्टरूममधील तणावपूर्ण संवाद पाहायला मिळतो. रवाल आणि Zakir Hussain यांच्यातील ऐतिहासिक दृष्टिकोनाचा संघर्ष. चित्रपटाची थीम आहे इतिहासाचा शोध आणि मिथ वर्सेस फॅक्ट यांचा संघर्ष. ओक नंतर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ताजमहल the true स्टोरीमध्ये सांगतो की ताजमहल एक हजार एकशे पंचावन्न सीईला शैव टेम्पल होते आणि शहाजहानने ते मकबरा बनवले. हिस्टोरियन्स आणि एएसआयने ओकचे दावे फेटाळले. सुप्रीम कोर्ट आणि अलाहाबाद हायकोर्टने देखील या खोट्या दाव्यांना फेटाळलं. ही सर्व खोटे दावे हिंदुत्व विचारसरणीशी जोडले जातात. मुस्लिम राज्य हा फक्त हिंदूंवर अधिकार करणारा काळ असा दावा करण्यासाठी ओकने इतरही खोटे दावा केले. रेड फोर्ट मूळचे लाल कोट किंवा ख्रिश्चॅनिटी म्हणजे कृष्णनीती. ट्रेलरमध्ये रवालची भूमिका धाडसी आहे. तो इतिहासाच्या प्रश्नांना न्यायालयात उभा करतो, परंतु ते दृश्य फक्त ड्रामा आहे. वास्तविक इतिहास वेगळा सांगतो. नागपूर हिंसाचार अजून शांतही झाला नाही की ताजमहल वाद पुन्हा उठला आहे. ट्रेलर रिलीजनंतर सोशल मीडियावर तुफान चर्चा आणि वादग्रस्त प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. लोकांनी विचारले, ही फिल्म इतिहास उलगडते की खोट्या दाव्यांना बळकावते? Mughal architecture versus pre Mughal Indian architecture. Bulbous dome, Timurid arches, Pietra dura सजावट, चारबाग सिस्टम हे सगळे मुघल स्टाईलचे वैशिष्ट्य. प्री मुघल इंडियामध्ये अशी तंत्रज्ञानाची उपलब्धता नव्हती. ओकच्या टेम्पल थिअरीला इतिहासाने नेहमी फेटाळलं. एएसआयने दोन हजार सतरामध्ये स्पष्ट केले, ताजमहल कधीही हिंदू टेम्पल नव्हता. ट्रेलरमध्ये खूप ड्रामा आहे, पण हे लक्षात ठेवा, इतिहास आणि कल्पना वेगळ्या आहेत.
चित्रपटाचा उद्देश हिस्ट्री आणि मिथ यांचा संघर्ष दाखवणे आहे, पण खोटे दावा प्रोत्साहित करणे नाही. मित्रांनो, ताजमहल हा सेव्हन्टीन्थ सेंचुरी मुघल मौसुलियम आहे. चित्रपट मनोरंजनासाठी आहे. इतिहासाची खरी सत्यता शिकण्यासाठी ए एस I आणि स्कॉलरली सोर्सेस पहा. तुमचे विचार खाली कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. ताजमहल खरीच मकबरा आहे की काही लोक सांगतात तसे मंदिर? मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अमोघ चॅनलवर भेटूया पुढच्या वेळी इतिहास, चित्रपट आणि वादग्रस्त कथा आणखी खोलात पाहण्यासाठी.